रिछावर गावामध्ये दगडाच्या जुन्या मूर्ती दिसत आहेत. जुने शिलालेख दिसत दिसत आहेत आणि जुनं मंदिर आहे. नर्मदे. वा. शुक्लपूरवरून पुढच्या प्रवासासाठी निघालेला आहे आणि रिचावर गाव लागलेलं आहे. फार मोठा वृक्ष दिसतोय. रिछावर गावातील हा वटवृक्ष आहे. फार मोठा वटवृक्ष आहे. रिछावर गावानंतर नया खेडा हे गाव लागलेलं आहे. नर्मदे हर. नर्मदे. तिमला रस्ता सीधा आहे ना? ठीक आहे, ठीक.
ट्रॉली.
हर. या ठिकाणी दोन नदीचा संगम दिसतोय.
हा ना. संगमावर एक मंदिर दिसते. ये कौन सी नदी है आगे की? आगे वाली नदी सीतापती, सिद्धवती नदी.
सिद्धावती. सिद्धावती.
सिद्धवती नदी आणि नर्मदा मैयाचा या ठिकाणी संगम आहे. चाय पिते नाही. हिरापूर जवळ पोचलेलो आहे. हिरापूर गावामध्ये दाक्षिणात्य शैलीचं राजराजेश्वरी एक प्राचीन असं एक मंदिर आहे. राजेश्वरी मंदिराजवळ आलो आहोत. वरती फार मोठं मंदिर दिसत आहे आणि फार प्राचीन मंदिर आहे. वराह भगवंताचा अवतार. खूप मोठा शंख आहे.
राजेश्वरी माता सुंदर मूर्ती आहे. राजेश्वरी राजेश्वरी मंदिराच्या खाली पंचमुखी महादेव एक मंदिर आहे. हिरापूर गावामध्ये एक राधाकृष्ण मंदिर आहे. राधाकृष्ण मंदिराचं दर्शन घेण्याकरता आपण जात आहोत. मंदिर साधं दिसते पण जुने आहे. हिरापूरच्या पुढे प्रस्थान केले आहे. पुढे बळीराजाने जिथे यज्ञ केले होते ते यज्ञभूमी आहे. त्या ठिकाणी दर्शनाकरता जायचं आहे. स्वच्छ असं मैयाचं जल आहे. समोर पहाडे आणि सहस्त्रधारख्या काही धारासारख्या काही धारा दिसत आहेत.
कठीण रस्ता आहे, रेती आहे बारीक आणि वाट पण छोटी आहे. बघूया कसं चालता येईल. पुलावरून पाणी वाहत आहे आणि पण यात्रा भरली दिसते. बाबांनी बोलावलेलं आहे. बाबांची कुटिया.
जन्मभूमि तुम्हें कहाँ?
बाबा तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवसाचं अनुष्ठान करत आहेत. उभं राहून या ठिकाणी परिक्रमा करत आहेत. तीन वर्षापासून म्हणजे आता सतरा महिने झाले उभेच आहेत. तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस बसायचं नाही असं त्यांचा एक मानस आहे, हठयोग आहे. त्यांना उभं राहण्यासाठी म्हणून हात ठेवण्यासाठी हे पाळणा या ठिकाणी बांधलेला आहे. असं त्या ठिकाणी ते हात धरून उभे राहतात. नर्मदा मैयाच्या काठावर अनेक आपल्याला साधक आणि तपस्वी हठयोगी आपल्याला ऋषीमुनींचे दर्शन होते. त्यापैकी एक बाबा. बाबा आपलं नाव?
हमारा नाम तो मलखान दास है.
मालखनदास, वृंदावनहून आले, अटल चुंगी,
परिक्रमा मार्ग सिया रामदास आश्रम चिंताहरण हनुमान.
चिंताहरण हनुमान, सिया सिया रामदास आश्रम या ठिकाणाहून आलेले आहेत.
ये
नर्मदे हर. खडेश्री बाबांची कुटिया. समोर एक काकरा घाट आहे. काल या ठिकाणी यात्रा भरलेली होती. आज पण बरीच दुकान दिसत आहेत. यात्रेवाले अजून पण थांबलेले आहेत. रम्याचा आश्रम दिसतोय. नवीन बांधकाम मंदिराचं चालू आहे वाटतं. मैयाच्या काठावर चिमण्यांनी बनवलेली घरटी.
क्या जी?
कै साल हो गए परिक्रमा उठाए?
अभी दो, दो महीने हो गए.
नहीं समझा अपनी बात आई।
हाँ, दो महीने हो गए. अभी आधी तो आधी के जास्त ज़्यादा हो गए हमारी परिक्रमा. साढ़े तीन महीने में हो जाएगी.
हाँ, मन बहुत है, आप बहुत महंगे.
हम्म.
परिक्रमा तो महाराज जी जैसा ही है.
तटावरून कठई गावामध्ये आलेलं आहे. बिलथारी अर्थात बलिराजाने ज्या ठिकाणी यज्ञ केला होता ते गाव या ठिकाणाहून दोन किलोमीटर आहे. बिलथारी गावामध्ये प्रवेश केलेला आहे. नर्मदे हर नर्मदे हर. बिलथारी गावला आप यायला आपल्याला फार उशीर झालेला आहे. संध्याकाळ झालेली आहे. या ठिकाणी राजा बलीने यज्ञ केलेला होता. भगवंतांनी वामन रूप घेऊन याच ठिकाणी राजा बलीच्या यज्ञामध्ये आलेले होते. हेच ते स्थळ आहे. यामध्ये काही निशाण अजूनसुद्धा आहेत. चाळीस ते पन्नास फुटाच्या आत या मयाच्या आतमध्ये शिवलिंग आहेत, परंतु आपल्याला ते अजून आता वेळ झाल्यामुळे आपल्याला ते दिसू शकत नाहीत. फक्त या भूमीच्या स्थाना स्थान दर्शनाकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नर्मदे हर.